भवानी जय शिवाजी, हर हर महादेव. इंद्रदेव सरस्वती माने बाळासाहेब ठाकरेंचा Shivsena भाजप युतीचा
नारायण राणे आगे बढ़ो, निलेश राणे साहब आगे बढ़ो, नितेश राणे साहब आगे बढ़ो.
Mahayuti चा हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. Mahayuti चा, Mahayuti चा. हर हर महादेव. जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की
भारत माता के.
या ठिकाणी येत आहेत. पूर्णपणे घरोघरी जाऊन प्रचार यंत्रणेमध्ये सगळ्यांचा सहभाग या ठिकाणी मोठ्या संख्येने आहे आणि सगळे एक दिलाने आणि Malvan तालुक्यामध्ये पण परिस्थिती एकदम चांगली आहे, पण घरोघरी जाऊन प्रचार करणे फार आवश्यक आहे. सगळ्यांनी दिलेलं आहे, सगळ्यांनी आपापली जबाबदारी. थोडी आपल्याला उपस्थिती कमी दिसताना धुरीवाडा इथे आपण जाताना जाऊ, धुरीवाडा इथे जवळजवळ 60 ते 70 कार्यकर्ते, नंतर पूजा 93 नंबरच्या बूथमध्ये जवळजवळ 30 ते 35 महिला एकत्र फिरून वार्डा वार्डामध्ये फिरतात.
आणि आपल्या Mahayuti चे सगळे कार्यकर्ता बंधू, आज या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ या ठिकाणी आपण संपन्न केला. खरं तर कार्यकर्त्यांसमोर आता काय फार बोलण्याची ही वेळ नाही आहे. जेमतेम 4 ते 5 दिवस उरलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाने आपल्या स्टेशनवर, आपल्या वार्डामध्ये, आपल्या जे काही कार्यक्षेत्र दिलं आहे त्यामध्ये खरं तर जाणं अपेक्षित आहे. तरीसुद्धा आज एकत्रितपणाचा एक फील यावा म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की संपूर्ण Loksabha मतदारसंघातल्या 6ही विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण युतीसाठी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसाठी आहे. सुरुवातीला असा बऱ्याच जणांना समज होतं की Sindhudurg सभा मागून घेतो, एकतर सकाळची द्या किंवा संध्याकाळची द्या, पण तिथे दिवसाला 5-5 सभा सन्मान्य राणेसाहेब करतात आणि सगळ्या ओव्हरफ्लो आहेत. परवा 3 तारीखला सन्माननीय अमितजी शहा राणेसाहेबांच्या प्रचारानिमित्त रत्नागिरीत परत येणार आहेत. परवा देवेंद्रजी येऊन गेले. आपल्यापैकी बरीच मंडळी या सगळ्या सभांना होती. त्या सभांना जी काय उत्स्फूर्त गर्दी लोक जी आली त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये कॉन्फिडन्स आहे. असं जरी असलं तरी विशेषतः कुडाळ Malvan हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाने थोडीशी अधिकची काळजी घेण्याची गरज आहे, कारण या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व राणे साहेबांनी अनेक वर्ष केलं. 2014 साली दुर्दैवाने म्हणा किंवा लोकांनी एक निश्चय केला असेल आणि एक पर्याय बदलाचा एक विषय केला की याच्याऐवजी दुसऱ्या पर्यायाला संधी दिली. खरं सांगायचं तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे त्यावेळेचे कार्यकर्ते, आम्ही सुद्धा त्या विषयामध्ये सामील होतो, पण या सगळ्याचं परिमार्जन किंवा ते शल्य दूर करण्याचं काम करण्याची संधी आम्हाला मिळाली. सन्मान्य राणे साहेबांचा भारतीय जनता पार्टीचा प्रवेश आणि त्यानंतर राणे साहेबांनी या ठिकाणी त्यांना मिळालेली उमेदवारी, त्यामुळे आम्ही तर त्या संधीचा नक्कीच लाभ तर सगळेजण घेणार आहोत. त्यामुळे सगळ्याच लोकांनी आपण त्यावेळी जो काय निवडलेला पर्याय होता, म्हणजे तुम्ही तर कार्यकर्ते आहेत पण जनतेमध्ये सांगितलं पाहिजे की त्यावेळी जो काय पर्याय आपण या विधानसभेला दिला तो पर्याय गेल्या 10 वर्षामध्ये सपशेल अपयशी ठरलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा राणे साहेबांचे ते कार्यकर्तृत्व आठवलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीचे कार्यप्रणाली आठवली पाहिजे, सन्माननीय मोदीजींचं जे काही कार्य आहे तिसऱ्या पर्वासाठीचं किंवा 10 वर्षामध्ये झालेलं हे सगळं आठवलं पाहिजे आणि लोकांशी थोडा चांगल्या पद्धतीचा संवाद साधला पाहिजे असं मला वाटतं. का 2-4 मतदारसंघामध्ये फिरताना एक लक्षात आलं की सी कॅटेगरीची आपली जी मतं आहेत ते सी कॅटेगरीच्या मतांच्या घरातली लोकं जे आहेत, आपण एखाद्या व्यक्तीला बघून म्हणतो की हा अमुक अमुक पक्षाचा आहे, त्याचं मत आपल्याला मिळणार नाही, पण जर त्यांच्या घरातल्यांशी संवाद साधला तर मोदीजींच्या बद्दल प्रचंड आदर महिला वर्गामध्ये विशेषतः आहे, युवा वर्गामध्ये आहे आणि या सगळ्या गोष्टीचा आपण फायदा घेतला पाहिजे. त्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन ते ए मतावर किंवा बीला कन्वर्ट करण्यावर ते तर असलंच पाहिजे, पण सी कॅटेगरीची मतं जी आपण काढतो त्या सगळ्या मतांमध्ये सुद्धा त्यांच्या घरातली सगळी मंडळी आपल्याला मत देण्यासाठी आतुर आहेत. त्याचं कारण असं आहे, मी जसं प्रत्येक सभेमध्ये म्हणतो की आपल्याला तिहेरी आनंद मिळणार आहे या सगळ्या मतदानात. भारतीय जनता पार्टीसारख्या एका मोठ्या पार्टीला Mahayuti तल्या हे आपलं मत जाणार आहे मोठ्या संघटनेला. आणि दुसरं म्हणजे राणे साहेबांच्या ऋणातून त्यांनी कोकणावर जे काय त्यांचे ऋण आहेत, कोकणासाठी त्यांनी आपलं 34 वर्षाचं आयुष्य म्हणजे राजकीय आयुष्य खर्ची घातलं. तर या सगळ्या विषयामध्ये आपण त्यांच्या ऋणातून उतराई होण्याची, त्यांचं एवढं वय आहे, त्यांच्या वयाचा सगळ्याचा आदर करून त्या सगळ्या ऋणातून उतराई होण्याची संधी आपल्याला या निमित्ताने मिळाली आणि ती संधीचं आपण सोनं केलं पाहिजे.